चविष्ट, हेल्दी आणि झटपट होणारा नाश्ता हवा आहे काय? अवघ्या 10 मिनिटात तयार होणारा नाश्ता. तर मग चला सुरुवात करूया. स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर त्यासाठी लागणार आहे हिरव्या मिरच्या, कांदा आणि पोटॅटो बारीक चिरलेला आणि त्यासोबतच कढीपत्ता. तर त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. कढई आपली छान गरम झालेली आहे. त्यामध्ये घातलेले आहे 1 वाटी शेंगदाणे. शेंगदाणे छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा जिरं. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता तडतडला की नंतर त्यामध्ये घालायचे आहे चिरलेले आलू. हे आलू मी साल काढून छान धुवून घेतलेले आहे आणि नंतर घालायचं आहे त्यामध्ये मीठ. तर हे आलू शिजू द्यायचे आहे छान सॉफ्ट होईपर्यंत. तर बघू शकता आलू आपले छान शिजलेले आहे. नंतर यामध्ये घालायचा आहे कांदा बारीक चिरलेला. ते छान मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, तिखट कमी जास्त लागत असेल तर. नंतर हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा तिखट. आपण यामध्ये मिरच्या घातलेल्या आहे म्हणून छोटे चमचे आहेत हे, तिखट कमी घातलेलं आहे. तर हे पोहे मी आधीच स्वच्छ पाण्याने धुवून थोडे भिजत घातले होते, तर ते यामध्ये घालायचे आहे. याला 5 मिनिटे छान मुरले की मोकळे मोकळे पोहे होतात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनचं बटन दाबा. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर कमेंट नक्कीच करा. मला कमेंट वाचायला खूप आवडतात. तर बघू शकता इथे आपले पोहे छान तयार झालेले आहे. हे पोहे तुम्ही लिंबासोबत किंवा लोणच्यासोबत पण खाऊ शकता. तर या मग पोहे खायला. तर भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये. धन्यवाद. Bye bye.